काल मध्यरात्री तब्बल 12 तासांच्या चर्चेनंतर waqf दुरुस्ती विधेयक सभागृहात पास झालं. देशभरात याचा मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. आपण पाहिलंच असेल, हिंदू तसंच मुस्लिम जनतेने सुद्धा आनंद व्यक्त केला. पण हे विधेयक इतकं का गरजेचं होतं याचा विचार केला तर भारतात waqf बोर्डाला इतकी मोकळीक मिळाली होती की ती पाकिस्तानमधल्या waqf बोर्डालाही नव्हती. हे अनियंत्रित स्वातंत्र्य भ्रष्टाचाराचं कारण बनलं होतं. याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आमच्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये मिळेल, तो जाऊन नक्की चेक करा. या विधेयकामुळे आता वक्फच्या मालमत्तांचा गैरव्यवहार थांबेल. भारतात वक्फकडे लाखो एकर जमीन आहे, पण त्याचा वापर अनेकदा चुकीचा होतो. आता यात पारदर्शकता येईल आणि भ्रष्टाचार कमी होईल. दुसरे म्हणजे असे की काँग्रेसच्या तुष्टीकरणाच्या राजकारणाने वक्फला अनियंत्रित स्वातंत्र्य दिले होते, जे आता नियंत्रणात येईल असं म्हटलं जात आहे. यामुळे मालमत्तांचे व्यवस्थापन सुधारेल आणि समाजाला फायदा होईल. हे विधेयक म्हणजे waqf बोर्डाला योग्य दिशा देणारा एक महत्वाचे पाऊल आहे, ज्याने भविष्यात सकारात्मक बदल दिसण्याची अपेक्षा आहे. आता या विधेयकामुळे पुढे काय काय सकारात्मक बदल होतील ते आपल्याला येणाऱ्या काळातच कळेल.